नमस्कार मित्रांनो आज आपण काही पी वाय क्यू बघणार आहोत हे पी वाय क्यू अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे मग पोलीस भरती असो रेल्वे असो एस एस सी असो की मग एम पी एस सी असो अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न जगातील सर्वात विषारी मासा कोणता आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन स्टोन फिश स्टोन फिश हे जगातील सर्वात विषारी मासा आहे हे लक्षातच ठेवा अतिशय महत्वाचं आहे महात्मा फुले यांनी कोणता ग्रंथ लिहिला आपले उत्तर आहे ऑप्शन दोन शेतकऱ्याचा आसूड शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिला हे चारही पर्याय अतिशय महत्त्वाचे आहे आणि यावर आपल्याला खूपदा एक्झाम मध्ये प्रश्न विचारला गेले आहे आणि समोरही विचारले जाऊ शकते बघूया आपण हे चारही पर्याय वेदाकडे वळा हा नारा कोणी दिला दयानंद सरस्वतीने दिला मग सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला हा ग्रंथ दयानंद सरस्वतीनेच लिहिला बघा वेदाकडे वडा हाणारा आणि सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ दयानंद सरस्वतीने लिहिला मग गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला लोकमान्य टिळक यांनी हे लक्षात राहू द्या वेदाकडे वडा हाणारा दयानंद सरस्वतीने दिला सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ सुद्धा दयानंद सरस्वतीने लिहिला आणि शेतकऱ्याचा आसूळ महात्मा फुलेनी लिहिला आणि गीता रहस्य लोकमान्य टिळकांनी लिहिला समोरचा प्रश्न बघूया वाघा सीमेचे नाव बदलून ते आता काय झाले आहे आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन अटारी सीमा झाला आहे बघा वाघा सीमेचे नाव बदलून काय झालं आहे अटारी सीमा झाला आहे आणि हे कोणत्या देशामध्ये आहे भारत आणि पाकिस्तान भारतातील कोणत्या राज्यामध्ये आहे पंजाब पंजाबमधील अमृतसर शहराजवळून बत्तीस किलोमीटरवर आहे एवढं विचारणार नाही फक्त एवढं लक्षात राहू द्या पंजाबमधील अमृतसर शहराजवळ आहे अटारी सीमा एवढं लक्षात राहू द्या ॲसिड रेन हे खालीलपैकी कशामुळे होते आपले उत्तर आहे ऑप्शन दोन सल्फर डायऑक्साईडमुळे होते हे लक्षातच राहू द्या ॲसिड रेन हे सल्फर डायऑक्साईडमुळे होते आणखी नायट्रोजन ऑक्साईडमुळे होते बघा सल्फर डायऑक्साइड आणि नायट्रोजन मुळे होते या दोन मुळे ऍसिड रेन होऊ शकते म्हणून हे या ऑप्शनमध्ये आपल्याला डाय दिला आहे म्हणून हे ऑप्शन असणार का नाही पण हे दोन लक्षात राहू द्या सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साइड एकोणीसशे शहात्तर साली भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कोणत्या दोन शब्दाची भर घालण्यात आली अतिशय महत्वाचा प्रश्न आहे आणि यावर सुद्धा आपल्याला खूपदा प्रश्न विचारले आहे म्हणून लक्षात घ्या आपले उत्तर आहे ऑप्शन दोन समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष बघा एकोणीसशे शहात्तर साली भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये समाजवादी व धर्मनिरपेक्ष या दोन शब्दाची भर घालण्यात आली आपल्या यावर आणखी एक प्रश्न बनतो की या दोन शब्दाची भर कोणत्या घटनादुरुस्तीनुसार सरनाम्यात घालण्यात आली तर बघा बेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार बेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार आणखी काय काय ऍड करण्यात आलं तर दहा मूलभूत कर्तव्य हे सुद्धा लक्षात राहू द्या बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने सरनाम्यामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द ॲड करण्यात आले आणि भारतीय राज्यघटनेत दहा मूलभूत कर्तव्यसुद्धा ॲड करण्यात आले हे दोन लक्षात राहू द्या भारताला रिकामी जागा किलोमीटर लांबीची भूसीमा लाभलेली आहे बघा भारताला किती किलोमीटर लांबीची भूसीमा लाभलेली आहे आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन पंधरा हजार दोनशे पंधरा हजार दोनशे भारताला भूसीमा लाभलेली आहे रिकामी जागाची स्थापना महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे मध्ये केली आपले उत्तर आहे ऑप्शन एक सत्यशोधक समाज सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे मध्ये केली हे चारही पर्याय आपल्यासाठी अतिशय महत्वाचे आहे यावर आपल्याला खूपदा एक्झाममध्ये प्रश्न विचारले गेले आणि समोरही विचारणारच आहे म्हणून आपण बघूया यावर आणखी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकते बघा सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली या प्रकारचा प्रश्न असू शकते तर आपले उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली दुसरा प्रश्न कसा विचारला जाईल सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली अठराशे त्र्याहत्तर मध्ये तिसरा प्रश्न असेल सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली तर आपलं उत्तर आहे पुणे पुणे या ठिकाणी सत्यशोधक समाजाची स्थापना झाली आर्य समाजाबद्दल कशा प्रकारे प्रश्न विचारला जाईल की आर्य समाजाची स्थापना कोणी केली दयानंद सरस्वतीने केली कधी केली अठराशे पंच्याहत्तर मध्ये आर्य समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली मुंबईमध्ये झाली हे सुद्धा लक्षात राहू द्या आर्य समाजाची स्थापना दयानंद सरस्वतीने केली अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबई या ठिकाणी सभा बद्दल सभाबद्दल बघूया परमहान सभा कोणी स्थापन केले तर दुर्गाराम मेहता दादोबा पांडुरंग आणि त्यांच्या मित्रांनी स्थापन केली कधी स्थापन केले अठराशे एकोणपन्नास मध्ये मुंबई या ठिकाणी स्थापन झाली ही संस्था आणि रामकृष्ण मिशन हे कोणी स्थापन केलं स्वामी विवेकानंद कधी स्थापन झालं हे मिशन अठराशे सत्त्याण्णवमध्ये मध्ये स्थापन झालं बघा सत्यशोधक समाज कधी स्थापन झालं अठराशे त्र्याहत्तरमध्ये मध्ये आणि आर्य समाज अठराशे पंच्याहत्तर मध्ये हे चारही समाज किंवा मिशन अठराशेमध्ये मध्ये आहे हे लक्षात घ्या बघा अठराशे आणखी याचा क्रम काय असेल बघा पहिले कोणती संस्था स्थापन झाली परमहंस सभा स्थापन झाली त्यानंतर सत्यशोधक समाज अठराशे त्र्याहत्तरमध्ये त्यानंतर अठराशे पंच्याहत्तरमध्ये आर्य समाज आणि अठराशे सत्त्याण्णवमध्ये रामकृष्ण मिशन हा क्रमसुद्धा लक्षात राहू द्या आपले खूप सारे प्रश्न सुटतील समोरचा प्रश्न बघूया वनामध्ये मातीचे वाहून जाण्याचे प्रमाण खुल्या जागेच्या तुलनेत रिकामी जागा असते आपले उत्तर आहे ऑप्शन दोन कमी असते वनामध्ये मातीचे वाहून जाण्याचे प्रमाण खुल्या जागेच्या तुलनेत कमी असते का कारण झाडांची मुळे मातीला धरून असते त्यामुळे मातीचे वाहून जाण्याचे प्रमाण कमी असते वनांमध्ये हा प्रश्न तुम्हाला सोपी वाटेल पण भूगोलमध्ये याच प्रकारचे सोपी प्रश्न विचारले जाते म्हणून या प्रकारचे प्रश्न तुम्ही लक्षात घेत चला समोर बघूया जवाहर रोजगार योजना कोणत्या वर्षात सुरू झाली आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सुरुवात झाली जवाहर रोजगार योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुरुवात झाली तर बघा सातव्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुरुवात झाली हे कोणत्या गोर्नमेंटने सुरुवात केली राजीव गांधी गव्हर्मेंटनी हे सुद्धा विचारलं जातं लक्षात राहू द्या आणि जवाहर रोजगार योजना हे दोन योजनेला मिळून बनली आहे कोणत्या दोन योजना तर बघा राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम आणि ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम या दोन योजनाचे एकत्रीकरण होते आणि याची तारीख बघा एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सुरू झाली आहे समोर बघूया भारतीय राज्यघटनेत सुरुवातीस किती कलमे होते आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन तीनशे पंच्याण्णव आणि आत्ता किती आहे चार चारशे अठ्ठेचाळीस कलमे आहे पांडवलेणी रिकामी जागाच्या जवळ आहे आपलं उत्तर आहे ऑप्शन एक नाशिक पांडवलेणी नाशिकच्या जवळ आहे अतिशय महत्त्वाचं आहे पांडवलेणी म्हणून लक्षात राहू द्या नाशिकबद्दल बघावं तर नाशिक हे शहर कोणत्या नदीजवळ वसलेलं आहे गोदावरी नदीवर वसलेलं आहे हे लक्षातच राहू द्या महत्त्वाचं आहे वेरूळची लेणी कोणत्या शहराजवळ आहे छत्रपती संभाजीनगर जवळ आहे हे सुद्धा लक्षात राहू द्या विचारल्या जाते समोरचा प्रश्न बघूया महात्मा गांधी राजकीय गुरु कोणाला मानित असे आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन गोपाळकृष्ण गोखलेंना महात्मा गांधी गोपाळकृष्ण गोखलेंना राजकीय गुरु मानत असे मग भारतसेवक समाजाची स्थापना कोणी केली गोपाळकृष्ण गोखलेंनी केली कधी केली एकोणीसशे पाचमध्ये भारतसेवक समाजाची स्थापना केली आणखी काही प्रश्न बघूया भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते दादाभाई नौरोजींना पितामह म्हणून ओळखले जाते हे महत्वाचं आहे लक्षात राहू द्या आणखी एक प्रश्न पहिले भारतीय आशियाई ब्रिटिश संसद सदस्य कोण आपले उत्तर आहे दादाबाई नवरोजी दादाबाई नवरोजी हे पहिले भारतीय आशियाई ब्रिटिश संसद सदस्य होते हे लक्षात राहू द्या सर्वात तेजस्वी ग्रह कोणता ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या अहमदाबाद हे शहर कोणत्या नदीवर वसलेलं आहे आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन साबरमती नदी अहमदाबाद हे शहर साबरमती नदीवर वसलेलं आहे मग साबरमती नदीचा उगम कुठून झाला आहे तर हा अरावली पर्वतामध्ये झाला आहे आणि अरावली पर्वत कुठे आहे भारताच्या उत्तर आणि पश्चिमेमध्ये स्थित आहे अरावली पर्वतातून या प्रकारे साबरमती नदी खंबाच्या आघातामध्ये जाऊन अरबी समुद्रात मिळते त्याआधी दोन शहर वसलेलं आहे कोणते महत्वाचे एक अहमदाबाद आणि दुसरं गांधीनगर हे दोनही शहर साबरमती नदीवर वसलेलं आहे अतिशय महत्वाचं लक्षातच ठेवा हे दोन शहर साबरमती नदीवर वसलेलं आहे आणि साबरमती नदीचा सा उगम अरावली पर्वतातून झाला आहे अरावली पर्वतातून आणखी दोन नद्यांचा उगम झाला आहे ते एक लक्षात ठेवा एक बनास नदी आणि दुसरी नदी लुनी ह्या तीन नद्यांचा उगम लक्षात राहू द्या मग नर्मदा नदीचा उगम कुठे झाला आहे अमरकंठक आणि तापी नदीचा उगम कुठे झाला आहे तर मध्य प्रदेशमधील बेतूल जिल्ह्यातील मुलताई या ठिकाणी हे सुद्धा ते ठिकाण लक्षात राहू द्या आणि दमनगंगा हे पश्चिम वाहिनी नदी आहे हे एक लक्षात राहू द्या जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारे घटनेतील कलम कोणते आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन तीनशे सत्तर तीनशे सत्तर हे कलम जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारे घटनेतील कलम आहे मग तीनशे पंधरा हे कलम कशा संदर्भात आहे हे कलम केंद्र व राज्य लोकसेवा आयोगासंदर्भात आहे हे कलम लक्षातच राहू ते अतिशय महत्वाचं आहे आणि आपल्याला खूपदा एक्झाममध्ये मध्ये विचारले जाते की तीनशे पंधरा हे कलम कशा संदर्भात आहे तर आपल्याला माहिती हवं केंद्र व राज्य लोकसेवा आयोगासंदर्भात आहे समोरचा प्रश्न बघूया ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक कोणते आपले उत्तर आहे ऑप्शन दोन डेसिबल डेसिबल हे ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक आहे मग फेर हाईट हे काय आहे तर हे तापमान मोजण्याचे एकक आहे हे सुद्धा लक्षात घ्या फेर हाईट हे तापमान मोजण्याचे एकक आहे नलदमयंत सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे आप आपले उत्तर आहे ऑप्शन चार वर्धा नदीवर आहे नलदमयंती सरोवर प्रकल्प वर्धा नदीवर आहे मग वर्धा नदीचा उगम कुठे झाला आहे मध्य प्रदेशातील बेतूल जिल्ह्यातील जवळ झाला आहे मुलताई हे ठिकाण लक्षात राहू द्या आणखी या प्रकारे वर्धा नदी वाहत जाते वर्धा नदीचं पात्र कशासाठी प्रसिद्ध आहे तर हे दगडी कोळशासाठी प्रसिद्ध आहे हे सुद्धा लक्षात घ्या त्यानंतर पश्चिमेकडून एक नदी वाहत येऊन वर्धा नदीला मिळते ही नदी कोणती ही नदी पेन गंगा नदी पेन गंगा मग हे नदीपात्र कशासाठी प्रसिद्ध आहे हे नदीपात्र चून साठी प्रसिद्ध आहे त्यानंतर एक नदी पूर्वेकडून वाहत येऊन वर्धा नदीच मिळते ही नदी कोणती वेनगंगा मग ही नदी कशासाठी प्रसिद्ध आहे तर ही नदी खनिजासाठी प्रसिद्ध आहे आणि या तीनही नद्यांच्या संगमाला काय नाव आहे प्राणहिता हे नाव सुद्धा लक्षात राहू द्या बघा एका प्रश्नावरून आपण कितीतरी माहिती गोळा केली यावर आपले कितीतरी प्रश्न प्रश्नाचं उत्तर मिळतील आपल्याला बघा वर्धा नदीचं पात्र कशासाठी प्रसिद्ध आहे दगडीकोडचा वेनगंगा नदीचं पात्र लोह खनिजासाठी प्रसिद्ध आहे तर पेनगंगा नदीचं पात्र चून खडकसाठी प्रसिद्ध आहे आता आपण कृष्णा नदीबद्दल माहिती बघूया कृष्णा नदीचा उगम कुठे झाला आहे तर हे सह्याद्री पर्वतातील महाबळेश्वर या ठिकाणी आणि भीमा नदीचा उगम कुठे झाला आहे तर हा सह्याद्री पर्वतामध्ये भीमाशंकर या ठिकाणी या प्रकारे कृष्णा नदी वाहत जाते आणि भीमा नदी येऊन कृष्णेस मिळते म्हणजेच भीमा नदी कृष्णा नदीची उपनदी आहे हे, हे सुद्धा लक्षात राहू द्या मग नर्मदा नदी बद्दल बघूया नर्मदा नदीचा उगम कुठे झाला आहे हे, हे आपण नकाशामध्ये बघूया या ठिकाणी बघा मुलताई हे ठिकाण दिलं आहे आणि इथून वर्धा नदीचा उगम झाला आहे बघा या प्रकारे या ठिकाणावरून पेनगंगा ही नदी वाहत येत आहे आणि इथून बघा वेनगंगा या ठिकाणी दिला आहे वेनगंगा ही नदी येऊन या ठिकाणी मिळत आहे आणि याच्या संगमाला बघा प्राण हिता हे नाव दिलं आहे आणि या ठिकाणी अमरकंटक आहे अमरकंटक या ठिकाणावरून नर्मदा नदीचा उगम झाला आहे या ठिकाणी बघा पश्चिमेला वाहत जात आहे आणि खंबाच्या आखातामध्ये आखातामध्ये जाऊन ते अरबी समुद्रात मिळत आहे बघा या ठिकाणी खंबाच्या आखातामध्ये आणखी काही नद्या वाहत जात आहे बघा साबरमती नदी आहे मही नदी आहे नर्मदा नदी तापी नदी सुद्धा आहे बघा हे चारही नद्या लक्षात घ्या समोरचा प्रश्न बघूया सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन नर्मदा नदीवर आहे सरदार सरोवर प्रकल्प मग उजनी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे तर हे भीमा नदीवर आहे गोदावरीवर कोणता प्रकल्प आहे जायकवाडी आहे अतिशय महत्वाचा आहे आणखी गंगापूर हे दोनही प्रकल्प अतिशय महत्वाचे लक्षात राहू द्या डिप्रेस्ड क्लास मिशन ऑफ इंडियाची स्थापना कोणी केली आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन वीरा सिंदे यांनी केली कधी गेली के एकोणीसशे सहा मध्ये गेली डिप्रेस क्लासेस एज्युकेशन सोसायटी या संस्थेशी हे नाव मिळतं झुडतं आहे का डिप्रेस क्लासेस मिशन ऑफ इंडिया याच प्रकारच्या नावांमध्ये मिळत्या जुळत्या नावांमध्ये आयोग आपल्याला फसवतो कन्फ्यूज करतो आणि आपले मार्क जाते त्यामुळे या प्रकारचं लक्षात राहू द्या बघा डिप्रेस hmm. क्लासेस मिशन ऑफ इंडिया याची स्थापना कोणी केली शिंदेंनी केली के आणि डिप्रेस क्लासेस एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना कोणी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली आणि डिप्रेस क्लासेस मिशन ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली एकोणीसशे सहामध्ये तर मग एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी झाली एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये झाली म्हणजेच काय तर बघा डिप्रेस क्लासेस मिशन ऑफ इंडिया हे आधी स्थापन झाली आणि त्यानंतर डिप्रेस क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली हे सुद्धा एक लक्षात राहू द्या प्रश्न बघूया लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो आपलं उत्तर आहे ऑप्शन एक लोकसभा अध्यक्ष लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान लोकसभा अध्यक्ष भूषवतो मग या संदर्भात कोणतं कलम आहे का हो आहे कोणतं कलम आहे एकशे अठरा या कलमामध्ये दिला आहे मग लोकसभा अध्यक्ष उपस्थित नसेल तर हे पद कोण भूषवते लोकसभा उपाध्यक्ष हे पद भूषवते जर लोकसभा उपाध्यक्ष सुद्धा गैरहजर असेल तर हे पद कोण भूषवते राज्यसभामधील उपाध्यक्ष हे पद भूषवते आणि हा जर हा सुद्धा व्यक्ती उपस्थित नसेल तर, तर मग राष्ट्रपतीकडून नेमणूक केली जाते राष्ट्रपतीकडून संयुक्त बैठकीच्या अध्यक्षपदी उपस्थित सदस्यांपैकी एखाद्या सदस्याची निवड केली जाते या ठिकाणी एक प्रश्न उरतो की राज्यसभेचे सभापती संसदेच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान का स्वीकारू शकत नाही कारण बघा उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात मात्र त्यांची निवड राज्यसभेच्या सदस्यांकडून न होता संसदेच्या दोन्ही गृहांच्या सदस्यांकडून होते राज्यसभेचे सभापती राज्यसभेचे सदस्य कधीच नसतात म्हणून ते संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान स्वीकारू शकत नाही थोडक्यात काय तर ते राज्यसभेचे सदस्य नसतात म्हणून संयुक्त बैठकीचे अध्यक्ष स्थान सुद्धा भूषवू शकत नाही हे कारण सुद्धा लक्षात राहू ते आपल्याला विचारले जाते समोरचा प्रश्न बघूया अजिंठा या जगप्रसिद्ध लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे आपले उत्तर आहे ऑप्शन तीन छत्रपती संभाजीनगर मध्ये आहे मग पांडव लेणी कुठे आहे तर या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे अलमटी सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन कृष्णा नदीवर आहे यावर आणखी एक प्रश्न बनू शकतो की कोणती नदी सह्याद्री पर्वतामध्ये उगम पावत नाही तर आपलं उत्तर आहे ऑप्शन एक नर्मदा नदी या तीनही नदी सह्याद्री पर्वताजवळ उगम पावते का हो भीमा सह्याद्री पर्वतातील भीमाशंकर या ठिकाणी कृष्णा महाबळेश्वर या ठिकाणी सह्याद्री पर्वतामध्ये आहे आणि गोदावरी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी हे सुद्धा सह्याद्री पर्वताजवळ आहे आणि नर्मदा ही सातपुडा पर्वताजवळ अमरकंटक या ठिकाणी समोरचा प्रश्न बघूया खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या या ठिकाणी आपण थांबूया आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा थँक्यू